श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. श्री व्याघ्रेश्वर शर्मांचा वृत्तांत. आंध्र प्रांतातील गोदावरी नदीकाठी पिठापुरम नावाच्या गावात श्री दत्तात्रेयांनी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने इसवी सन 1320 मध्ये भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थीला अप्पलराज शर्मा आणि लक्ष्मी सुमती देवी शर्मा यांचे पोटी अवतार घेतला. अप्पलराज शर्मा हे यजुर्वेदी ब्राह्मण भरद्वाज गोत्राचे अत्यंत पुण्यवान गृहस्थ होते. श्रीपाद वल्लभ हा दत्तात्रेयाचा आद्य अवतार असून गुरुचरित्रात यांचे चरित्र थोडक्यात वर्णन केलेले आहे. पिठापुरम हे पूर्वकालापासून अत्यंत पवित्र क्षेत्र आहे. ज्यावेळी गयासुराच्या शरीरावर देवतांनी यज्ञ केला तेव्हा त्यांचे मस्तक गयेस होते तर पाय पिठापूर येथे होते, म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. गयासुरास देवतांनी सांगितले होते की सूर्योदय होईपर्यंत उठायचे नाही, परंतु मध्यरात्रीच भगवान शंकरांनी कुक्कुटाचे रूप घेऊन बाग दिली. तेव्हा गयासूर सकाळ झाली असे समजून उठला. भगवान शंकरांनी त्याचा तेथे उद्धार केला. ते हे कुक्कुटेश्वर देवस्थान या पिठापुरात आहे. या सिद्धक्षेत्रात श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणस्पर्शाने या भूमीचा महिमा अपरंपार वाढला आहे. श्रीपाद वल्लभांच्या समकालीन त्यांच्या सहवासात राहिलेले शंकरभट्ट या गृहस्थाने श्रीपाद वल्लभांचे चरित्र संस्कृत भाषेत लिहिले. ते स्वतः कर्नाटकी देशस्थ ब्राह्मण भरद्वाज गोत्राचे होते. एकदा ते श्रीकृष्ण दर्शनासाठी उडपीला गेले. तेथे श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन ते प्रसन्न झाले. तेथे त्यांना कन्यापुरीला कन्यका परमेश्वरी देवीचे दर्शनास जाण्याची आज्ञा झाली. ते जेव्हा कन्याकुमारी येथील त्या देवीचे दर्शनाला गेले तेव्हा त्यांनी त्या देवीची मनोभावे पूजा केली. तेथे गाभाऱ्यात त्यांचे कानावर देवी वाणी ऐकू आली. शंकरभटा, तुझ्या हृदयातील पवित्र भक्तीने मी प्रसन्न झाले आहे. तू आता कुरवपूरला जाऊन श्रीपाद वल्लभांच्या दर्शनाने तुझ्या जीवनाचे सार्थक कर. त्या दर्शनाने तुझ्या आत्म्याला, सर्वेंद्रियांना अनिर्वचनीय आनंदाची अनुभूती प्राप्त होईल. तेव्हा देवीच्या आज्ञेप्रमाणे ते पुण्यधाम सोडून पुढील प्रवासास निघाले. प्रवासात ते चालत चालत मरुत्व मलय नावाच्या गावाला पोहोचले. लंकेतील राम रावण युद्धात हनुमंत संजीवनी पर्वत घेऊन परतताना त्या पर्वताचा तुकडा इथे पडला, म्हणून त्यांचे नाव मरुत्व मलय असे पडले. तो पर्वत अत्यंत रमणीय असून तेथे अनेक गुहा आहेत व सिद्धपुरुष अदृश्य रूपात तेथे तप करतात. शंकरभटाच्या मनात विचार आला की माझे नशीब बलवत्तर असेल तर अशा थोर महात्म्यांचे मला येथे दर्शन होईल, असे म्हणून त्यांनी समोर नजर टाकली तर त्याला एक वाघ एका गुहेच्या दाराशी उभा दिसला. त्याला पाहून त्यांचे अंग शहारले. ते थरथरत उभा राहून जोराने ओरडू लागले, श्रीपादा वल्लभा दत्तप्रभू. तो वाघ शांतपणे उभा होता. इतक्यात त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले आणि त्याच वेळी तेथील परिसरात श्रीपाद वल्लभ असे शब्द निनादले. ते वृद्ध तपस्वी शंकर भटास म्हणाले, बाळा, तू धन्य आहेस. श्री श्री दत्तप्रभू या कलियुगात श्रीपाद वल्लभ या नावाने अवतरले. ही गोष्ट फक्त महासिद्ध पुरुष, महायोगी, ज्ञानी व निर्विकल्प समाधिस्थ परमहंसांनाच माहीत आहे. तू भाग्यवान असल्यानेच इथपर्यंत पोहोचू शकलास. ही तपोभूमी व सिद्धभूमी आहे. तुझी इच्छा पूर्ण होईल. तुला लवकरच श्रीपाद वल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल. या गुहेच्या दाराशी असलेला हा वाघ महाज्ञानी आहे, त्याला तू नमस्कार कर. त्या तपस्वी योग्याचे हे बोल ऐकून श्री शंकर भट भारावून गेला आणि त्यांनी त्या वाघाला नमस्कार केला. तेव्हा त्या वाघाने ओंकारनाद केला. तो नादध्वनी त्या पर्वतात प्रतिध्वनित झाला. त्यानंतर श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हे सुमधुर व सुश्राव्य शब्द स्पष्टपणे त्याला ऐकू आले. शंकर भटांनी विचित्र मनस्थिती झाली व त्याच वेळी समोर बघता बघता त्या वाघाचे रूपांतर एका तेजस्वी दिव्य रूपधारी पुरुषात झाले. त्या दिव्य पुरुषाने त्या वृद्ध तपस्वीला नमस्कार केला आणि तो तेजोमय रूपात तेथे अदृश्य झाला. त्या वृद्ध तपस्वीने शंकर भटाकडे एक क्षण पाहिले आणि त्याला त्या गुहेत येण्यास खुणावले. त्या तपस्वीची नजर अत्यंत करुणार्द्र होती. गुहेत गेल्यावर त्या तपस्वीने संकल्पानेच तेथील होमकुंडात अग्नी प्रज्वलित केला आणि आहुतीसाठी पवित्र पदार्थांची निर्मिती केली. वैदिक मंत्रोच्चार करीत ते आहुती देत आज त्या आहुती देत होते. त्यानंतर ते तपस्वी म्हणाले, या युगात सत्कर्मे लुप्त होत आहेत. पंचमहाभूतांनी निर्मिलेला हा मानव आज त्या पंचमहाभूतात्मक परमेश्वराला विसरला आहे. देवप्राप्तीसाठी यज्ञ आवश्यक आहे. देवतांच्या अनुग्रहामुळेच प्रकृती अनुकूल असते. प्रकृतीतील शक्ती विखुरली गेली तर मानवाचे अस्तित्व राहणार नाही. अरिष्ट संभवतात. धर्म सोडला तर सृष्टीत उपद्रव उद्भवतात. लोकहितार्थ हा यज्ञ यंजन म्हणजे मिलाप आवश्यक आहे. तू भाग्यवान आहेस म्हणून तुला हा यज्ञ पाहावयास मिळाला. याचे फळ म्हणून तुला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन होईल. हा दुर्मिळ योग पूर्व पुण्याईने तुला प्राप्त झाला आहे. त्या तपस्व्याचे हे बोल ऐकून शंकर भटाचे डोळे आनंदाने भरून आले व तो म्हणाला, मी योगी साधक वा पंडित नाही. मी अल्पबुद्धीचा साधा माणूस आहे. माझ्यावर कृपा करून माझी एक शंका आपण निरसन करा. त्यानंतर शंकर भटांनी त्या वृद्ध तपस्व्याला सांगितले की मी कन्यका परमेश्वरी कन्याकुमारी मातेचे दर्शन घेत असता देवीने मला श्रीपाद वल्लभांच्या दर्शनाला जाण्यास सांगितले. तेव्हा कृपा करून हे श्रीपाद वल्लभ कोण हे मला सांगावे, तसेच हे व्याघ्ररूपी महात्मा कोण याचा खुलासा करावा. वृद्ध तपस्वी म्हणाले, बाळा, आंध्र प्रांतात गोदावरी काठी आत्रेयपूर नावाचे गाव आहे. अत्री ऋषींची ती तपोभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. तिथे कश्यप गोत्राच्या वैदिक घराण्यात एका ब्राह्मणाचा जन्म झाला. त्याचे नाव व्याघ्रेश्वर शर्मा असे होते. त्याचे वडील वेदशास्त्र संपन्न महापंडित होते. परंतु हा मुलगा मात्र अगदी मठ्ठ होता. कितीही प्रयत्न केला तरी त्याला विद्याभ्यास व संध्यावंदनही करण्यास जमत नव्हते. तो एकच वाक्य बोले, व्याघ्रेश्वर शर्मा अहम भो अभिभावे. त्याच्या मठ्ठपणाला सर्व लोक हसत, थट्टा करीत असत. त्यामुळे तो त्रस्त झाला. आई वडीलही त्याला कंटाळले होते. तो गावात फक्त श्राद्धाच्या जेवणासाठी तिलोदक दानात उपयोगी पडायचा. त्याने कुठेतरी ऐकले होते की हिमालयात महातपस्वी राहतात, त्यांच्या कृपेने आत्मज्ञान प्राप्त होते. एक दिवस अचानक त्याचे आत्मभान जागृत झाले. त्याला एक स्वप्न पडले. एक तेजपुंज बाळ नभोमंडळातून भूमीवर उतरत आहे. त्या बाळाचे भूमीला चरण स्पर्श होताच सर्वकडे तेज पसरले. ते बाळ चालत व्याघ्रेश्वर शर्मांकडे आले आणि म्हणाले, मी असतानाच तुला कसली भीती? तू हिमालयात बद्रिकारण्यात जा, तुझे कल्याण होईल. एवढे बोलून ते बालक अंतर्धान पावले. शर्मा बद्रिकारण्यात पोहोचले. मार्गात त्यांना जेवण मिळत होते. त्यांचे बरोबर एक कुत्रा होता. वाटेत उर्वशी कुंडात ते स्नानास थांबले. त्याचवेळी एक थोर महात्मा आपल्या शिष्यांसह तेथे स्नानास आले. व्याघ्रेश्वर शर्मांनी त्यांना नमस्कार केला आणि शिष्य म्हणून माझा स्वीकार करण्यास विनंती केली. त्या महात्म्यांनी त्यांची विनंती ऐकली व शिष्य म्हणून त्यांना स्वीकारले. तेव्हा ते कुत्रे तिथेच अंतर्धान पावले. ते महात्मा व्याघ्रेश्वर शर्मांना म्हणाले, पूर्वपुण्याईने तू इथे आलास, या कुंडात स्नान करून पवित्र झालास. ही सर्व श्रीपाद श्रीवल्लभांचीच कृपा आहे, हे लक्षात ठेव. त्यावर व्याघ्रेश्वर म्हणाला, गुरुदेव श्रीपाद श्रीवल्लभ कोण? त्यांची माझ्यावर कृपा आहे का? बेटा, ते साक्षात दत्तप्रभूच आहेत. त्रेतायुगात पीठापूर येथे भरद्वाज महर्षींनी सावित्री काठक चयन नावाचा महायज्ञ केला होता. त्या यज्ञात शिव पार्वतीला आमंत्रित केले होते. त्यांनी प्रसन्न होऊन महर्षींना वरदान दिले, तुमच्या काळात अनेक महात्मे अवतार घेतील. त्या वरदानामुळे त्या भारद्वाज गोत्रात अनेक महात्मे ज्ञानी सिद्ध पुरुष अवतरले. पुढे श्री दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार झाला. अनेक जन्मातील पापांचा क्षय होऊन पुण्य कर्मफळाचा प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. दत्तभक्तीत पूर्ण रूप सिद्धी प्राप्त होताच त्याला साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन, त्यांचा स्पर्श अशा दुर्लभ योगाचे भाग्योदय होतात. तुझे पूर्वजन्म पुण्यकर्म बलिष्ठ असल्यामुळे तुझ्यावर श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या कृपेचा अमृत वर्षाव होईल. त्यानंतर ते तपस्वी त्यांचे गुरु महाअवतार बाबाजी यांच्या दर्शनासाठी द्रोणागिरी पर्वत प्रांतात गेले. एका वर्षाने परत येईपर्यंत व्याघ्रेश्वर शर्मांना त्यांच्या गुहेमध्ये क्रियायोगाचा अभ्यास करीत आत्मज्ञानसिद्धीसाठी प्रयत्न करावा असा आदेश दिला. त्यानंतर व्याघ्रेश्वर शर्मा आपल्या नियोजित गुहेत जाऊन बसले. गुरुदेवांनी सांगितलेले क्रियायोग व आत्मज्ञान प्रबोधविषयी त्यांना काही उमजेना. ते विचार करू लागले. गुरुदेवांचे सर्व शिष्य व्याघ्र आसनावर बसून ध्यान करीत होते. व्याघ्र चर्म इतके पवित्र व योग्यांना लाभ देणारे आहे तर वाघ किती थोर म्हणावा. ज्या अर्थी गुरुदेवांनी मला व्याघ्रेश्वर म्हणून संबोधले त्या अर्थी माझा आत्मा व्याघ्रच असणार. मी त्या व्याघ्राचे ध्यान करून व्याघ्र रूप मिळाले तर आत्मज्ञान मिळाल्यासारखे आहे असा विचार त्यांच्या मनात आला. एक वर्ष पूर्ण होत आले. त्यांचे ध्यान चालू होते. एक दिवस गुरुदेव परत आले. प्रत्येक गुहेशी जाऊन त्यांनी शिष्यांची योग प्रगती पाहिली, परंतु व्याघ्रेश्वर शर्मा नियोजित गुहेत नव्हते. तेथे एक वाघ होता. तेव्हा त्यांनी अंतर्ज्ञानाने जाणले की व्याघ्रेश्वराने व्याघ्र रूपाचे ध्यान केल्यामुळे त्याला वाघाचे रूप प्राप्त झाले आहे. त्याच्या या आत्मशुद्धीने गुरुदेव प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना ओंकार म्हणायला शिकवले. त्यानंतर श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्र त्यांच्याकडून वारंवार म्हणून घेतला. गुरुदेव पुढे म्हणाले, श्रीकृष्णाच्या समकाली अग्रसेन महाराज आर्यावर्तात एक राज्यात राज्य करीत होते. त्यांच्या वंशातील काही लोक आंध्र प्रदेशातील शिलानगरीत निवास करीत. त्यांचे वंशज कुसुमश्रेष्ठी हे धर्मपालन करीत असत. ते अनेक यज्ञ याग करून सत्कर्मी आचरण करीत असत. जगन्माता श्री कन्यका परमेश्वरी कुसुमश्रेष्ठींच्या घरी जन्माला आली. श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्यातून एक अंश काढून त्यांच्या घरी जन्माला घातला. त्यांचे नाव विरूपक्ष. जेव्हा रावण रामलिंग आणण्यासाठी शंकराला प्रसन्न करण्यास गेला तेव्हा जगन्माता भद्रकाली रूपात त्यांच्या पाठोपाठ गेल्या. गोकर्ण क्षेत्रात ते आत्मलिंग भूस्थापित झाले. बेटा, गोकर्ण क्षेत्राशी दैवी रहस्यांचा संबंध आहे. जी भद्रकाली अंबादेवीच्या रूपात कलियुगात प्रकट झाली त्या अंबादेवीचे अनेक यज्ञ कुसुमश्रेष्ठींनी केले. तू जेव्हा पीठिकापुरमला दर्शनाला जाशील तेव्हा त्यांच्या वंशातल्या महात्म्याशी तुझी भेट होणार आहे. तू कुरवपूरला जा, श्रीवल्लभांचे दर्शन कर. गुरु आज्ञेने व्याघ्रेश्वर वाघरूपातच कुरवपूरला पोहोचले. वाटेत कृष्णा नदी वाहत होती. ते नदी काठावर उभे होते. तेव्हा समोरील तीरावर श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या भक्त मंडळींसह बसलेले त्यांना दिसले. व्याघ्रेश्वर आपला श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हा जप करीत त्यांच्याकडे पाहत होते. इतक्यात श्रीपाद श्रीवल्लभ भक्तांना म्हणाले, माझा परमभक्त मला बोलावित आहे, मी आता जाऊन येतो. असे म्हणत ते नदीच्या पाण्यावरून चालत येऊ लागले. तेव्हा त्यांच्या प्रत्येक पावलाखाली पद्मकमलाची चिन्हे पाण्यात दिसू लागली. ते पहिलं तीरावर पोहोचले तेव्हा आपलाच मंत्र जप करीत असलेले व्याघ्रेश्वर शर्मा त्यांना दिसले. व्याघ्रेश्वरांनी त्यांचे चरणवंदन केले. तेव्हा स्वामींनी आनंदाने त्यांना त्यांचे मस्तक कुरवाळले व त्या व्याघ्रावर आरूढ होऊन नदी पाण्यावरून कुरवपूरला पोहोचले. तेथील सर्व भक्त आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहिले. इतक्यात त्या वाघाच्या देहातून एक कांतिमय तेजस्वी पुरुष प्रकट झाला. त्याने श्रीपादांना विनंती केली की माझ्या पूर्वजन्माचे हे वाघाचे कातडे आपण आसन म्हणून स्वीकारावे. श्रीपादांनी त्यांची प्रार्थना स्वीकारली व अत्यंत प्रेमाने त्यांना उठवले आणि म्हणाले, हे व्याघ्रेश्वरा, तू एका जन्मात अत्यंत बलवान असा मल्ल होतास. तेव्हा तू सिंह, वाघ अशा हिंस्र प्राण्यांशी लढाई करून त्यांना मारणे, बांधून ठेवणे, अन्न न देणे अशी हिंसक कार्ये केलीस. त्यामुळे मानव जन्म असून सुद्धा तुला त्यानंतर अनेक नीच जीवयोनीत जन्म घ्यावा लागला असता, परंतु माझ्या कृपेमुळे तुझे सारे दुष्कर्म नष्ट झाले. तू परत मानव रूपात जन्माला आलास तरी पण व्याघ्र चिंतनामुळे तुला लगेच व्याघ्र रूपसिद्धी प्राप्त झाली. हिमालयात अनेक वर्षांपासून तुझी तपश्चर्या करणाऱ्या अनेक सिद्ध पुरुषांचे दर्शन व आशीर्वाद तुला लाभतील. योग मार्गात तू अत्यंत उच्च पदावर पोहोचशील असा आशीर्वाद देऊन स्वामी पुढे म्हणाले, तू इथे आधी पाहिलेला वाघ एक असाच महात्मा होता. महायोग्यांना जनसंपर्क आवडत नाही. जनसंपर्कामुळे येणाऱ्या अडचणींपासून तो वाघ महायोग्यांची रक्षा करीत असतो. गुहेत तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळविण्याचे काम सुद्धा तो वाघ आनंदाने करतो. ही सर्व दत्तप्रभूचीच लीला. श्रीपाद राज.